माझ्या शेजारी हा जो शर्ट आहे मित्रांनो, हा जेंट्सचा शर्ट आहे आणि ह्या शर्टची किंमत फक्त एकशे अठरा रुपये आहे. आणि आपले Maharashtra तील जे बेरोजगार भाऊ किंवा आपल्या ज्या लाडक्या बहिणी किंवा लाडके भाऊ असतील ते अशा प्रकारचा माल भरून हा एकशे अठरा रुपयाचा शर्ट दोनशे रुपयाला सेल करू शकता किंवा अडीचशेला सेल करू शकता आणि एक घरी बसल्या बसल्या आपला पार्ट टाइम व्यवसाय चालू करू शकता. इथं आपण दुसरा एक आपण शॅम्पल बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा हा टी शर्ट आहे आणि ह्याची किंमत एकाहत्तर रुपये आहे. आणि हा एकाहत्तर रुपयाचा टी शर्ट पण शंभर रुपयाला सेल करू शकता किंवा एकशे वीसला करू शकता. जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण सेल करू शकता. अशा प्रकारचे बंचचा सुद्धा माल आहे जेंट्स कपड्यांमध्ये आणि हा पण कॉटनचा शर्ट आहे, कॉटनचा बंच आहे हा. हा पण आपण अशा प्रकारचा माल भरूनही एक स्वतःचा व्यवसाय चालू करू शकता. एक वीस ते पंचवीस हजार रुपयाचा माल भरून सुद्धा आपल्याला अशा प्रकारचा व्यवसाय करता येईल.
तर नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात बॅक साईडला, म्हणजे तुमची जिथपर्यंत नजर जाणार आहे तिथपर्यंत फक्त तुम्हाला काय दिसणार आहे, Jalan Mega Mart. कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता आणि महिन्याचे तुम्ही चाळीस ते पन्नास हजार रुपये आरामात कमवू शकता. तुम्ही नवीन असाल बिझनेसला तर काही हरकत नाही, एकदा फक्त तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये यायचंय, तुम्हाला गाईडनेस प्रॉपर सांगितली जाते. नवीन आहात, तुम्हाला समजत नाही कुठलं प्रॉडक्ट ठेवायचं, कुठली रेंज लावायची किंवा कस्टमर सोबत डील कसं करू शकतो, आरामात काहीच नाही, टेन्शन घ्यायची गरज नाहीये. Jalan Mega Mart मध्ये या, तुम्हाला आपलं Marathi माणूस भेटेल, त्याच्याशी तुम्ही डिस्कस करा, तुम्ही त्यांच्याशी फ्रँकली सांगा की आमचा हा हा प्रॉब्लेम आहे, आम्ही बिझनेस स्टार्ट करणार आहोत, तर बिझनेस स्टार्ट करण्यासाठी काय काय गोष्टी लागणार आहे किंवा कस्टमर सोबत कसं आम्ही डील करू शकतो. तर मंडळी आपण मेन्स वेअरचं पण थोडंसं कलेक्शन बघूया. मेन्स वेअर तुम्हाला मिळणार आहे सेव्हन्टी वन रुपये पासून. बघा भरगतचं तुम्हाला इथं मेन्स वेअरचं पण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. कुर्ता पायजामा असेल, two piece, three piece, five piece, जे पण तुम्हाला असं जॅकेट पॅटर्न हवं असेल ते पण तुम्हाला मिळणार आहे. शेरवानी मिळणार आहे. आता लग्नाचा असो किंवा दिवाळी येत आहे जवळपास, आपल्याला असे कपडे हवे स्वस्त आणि चांगले, तर मेन्सवेअरचे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्ही या साईडला बघू शकता, हे पूर्ण जे बंच आहे ना या पद्धतीने तुम्हाला मिक्स सायझेस घ्यावे लागतात, जसं तीन, सहा, नऊ आणि बारा, बारा पीसेसचं सेट आहे, ते तुम्हाला पूर्ण बंच टू बंच घ्यावं लागतं. या साईडला तुम्हाला किड्स वेअरचं छानपैकी असं फ्रॉक पॅटर्न मिळणार आहे. शंभर रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे किड्स वेअरचं कलेक्शन. या साईडला तुम्ही बघू शकता भरगतचं इथे पण कलेक्शन आहे. याच्यात आपण एक थोडं पॅटर्न आहे इथे पडलेलं, हे बघूया, अगदी सुंदर आहे, बॉईज साठी आहे, मुलासाठी आहे. याच्यात तुम्हाला टी शर्ट आणि पॅन्टचं कलेक्शन मिळणार आहे. याच्यात तीन तीन पीसेसचा सेट आहे. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट घ्यावा लागतं. पूर्ण आपल्याला बॉक्सच याच्यात हा जो बॉक्स आहे ना पूर्ण घ्यावा लागतो या पद्धतीने. आणि मंडळी काय असं ना, आपण कस्टमरला जेवढी व्हरायटीज दाखवली तेवढं आपल्यासाठी कमीच असतं आणि कस्टमर पण लवकर सॅटिस्फाईड नाही होत. आणि लेडीज लोकांची सवय असते की दहा व्हरायटीज बघितल्यानंतर त्याच्यातून त्या एक किंवा दोनच कलेक्शन सिलेक्शन करत असतात. त्याच्यापेक्षा तुम्ही जेवढं कलेक्शन आपल्या दुकानात ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. कारण बिझनेस करण्यासाठी Jalan Mega Mart मी सांगते बेस्ट आहे असं म्हणून नाही, पण तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा. Jalan Mega Mart तुम्हाला खरंच सगळे कलेक्शन एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये देणार आहे, क्वालिटी सोबत आणि रेंज सोबत. नक्कीच मंडळी तुम्हाला हे सगळे कलेक्शन आवडले असेल.
आणि एक सुरतला येण्या अगोदर किंवा आपण कपड्यांचा व्यवसाय चालू करण्याचा विचार करत असाल तर सुरतला येण्याच्या अगोदर एकदा हा व्हिडिओ पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की इथं आल्यानंतर भरपूर जणांचा गोंधळ निर्माण होतो की नेमकं सुरतला गेल्यानंतर आपण कुठे जायचं, कुठून माल भरायचा. ही माहिती आपल्याला अतिशय उपयोगाला येणार आहे आणि या माहितीच्या आधारे आपण Jalan Mega Mart या कंपनीची आपण संपूर्ण माहिती घेतली, यांच्याकडे कुठल्या प्रकारचा आणि काय काय व्हरायटी मिळते. हे अतिशय विश्वसनीय आणि खूप खात्रीशीर अशी कंपनी आहे, खात्रीशीर अशी फर्म आहे. आणि या ठिकाणी कपड्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज, लहान मुलांचे कपडे असतील, महिलांच्या साड्या असतील, कुर्ती असेल, लेगीज असेल, गाऊन असेल, अशा प्रकारे किंवा जे जेंट्सचे कपडे असतील हे सुद्धा खूपच स्वस्तामध्ये मिळतात. या संबंधी आपला काय प्रश्न असेल किंवा आपली काही इन्क्वायरी असेल कपड्यांच्या व्यवसाय संबंधित किंवा आपल्याला कपड्यांचा व्यवसायाबद्दल काही प्रश्न असतील तर स्क्रीनवरती जे आपल्याला नंबर दिसत असतील त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपला व्यवसाय चालू करू शकता किंवा आपल्या मनातील प्रश्न विचारू शकता. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.